जागतिक शौचालय दिनानिमित्त सोलापूर जिल्हा परिषदेच्या स्वच्छ भारत मिशन विभागामार्फत हमारा शौचालय हमारा भविष्य ही विशेष मोहीम राबविण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली आहे.
जागतिक शौचालय दिनानिमित्त सोलापूर जिल्हा परिषदेच्या स्वच्छ भारत मिशन ग्रामीण विभागामार्फत हमारा शौचालय हमारा भविष्य ही विशेष मोहीम 19 नोव्हेंबर ते 10 डिसेंबर 2025 दरम्यान राबविण्यात येणार आहे, अशी माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी दिली. या मोहिमेत जिल्ह्यातील वैयक्तिक व सामुदायिक शौचालयांची तपासणी, दुरुस्ती, देखभाल व सुशोभीकरणावर भर देण्यात येणार आहे. अपूर्ण व दुरुस्तीची गरज असलेली शौचालये तातडीने दुरुस्त करण्याच्या सूचनाही देण्यात आल्या आहेत. शाळा, ग्रामसभा, स्वयंसहाय गट, युवक मंडळे आणि सामाजिक कार्यकर्त्यांच्या मदतीने स्वच्छता व आरोग्यविषयी जनजागृती केली जाणार आहे. उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायती तसेच सरपंच व पंचायत अधिकाऱ्यांचा 10 डिसेंबर रोजी सत्कार केला जाणार आहे. 15व्या वित्त आयोगातील निधी सार्वजनिक शौचालयांच्या दुरुस्तीसाठी वेळेत वापरण्याचे आदेश तालुकास्तरीय अधिकाऱ्यांना देण्यात आले असून मोहिमेची प्रभावी अंमलबजावणी करण्यासाठी सर्व ग्रामपंचायतींना सूचना दिल्या असल्याचं मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी सांगितलं.